दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर मिग परिसरातील जानोरी ते बजरंगनगर दरम्यानच्या मुख्य रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून एक खोल खड्डा निर्माण झाला होता. पावसामुळे रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. वाहन अडकणे, अपघाताच्या शक्यता वाढणे आणि नागरिकांमध्ये नाराजी यामुळे या भागातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं होतं. अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. मात्र दक्ष न्यूजने या प्रश्नावर निर्भीडपणे आवाज उठवला, खड्ड्याची वस्तुस्थिती दाखवली आणि प्रशासनाला जबाबदारीची जाणीवही करून दिली. दक्ष न्यूजच्या बातमीनंतर प्रशासनाचे कान उघडले आणि तातडीने दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले. बजरंगनगर जानोरी रोडवरील मोठ्या खड्ड्यावर पाईप टाकून भराव टाकण्यात आला. जिथे जुनी व निकृष्ट मोरी होती ती पूर्णपणे काढून टाकण्यात आली आणि त्या जागी नवीन पाईप बसवण्यात आला. यासाठी यंत्रसामुग्री व कामगार तातडीने दाखल झाले. लोकप्रतिनिधी आणि स्थानिक नागरिकांच्या हस्तक्षेपामुळे या कामाला गती मिळाली. स्थानिकांनी समाधान व्यक्त करताना स्पष्ट केलंय की दक्ष न्यूजमुळे आमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला, त्यामुळे काम सुरू झालं. खड्डा भरल्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत झाली आणि वाहन चालकांची गैरसोय मोठ्या प्रमाणावर कमी झाली. मात्र नागरिकांची एकमुखी मागणी आहे की हा रस्ता केवळ तात्पुरता नव्हे तर कायमचा डांबरीकरण करून सुधारण्यात यावा, कारण सध्या झालेली दुरुस्ती ही केवळ तात्पुरती आहे. दक्ष न्यूजने पुन्हा एकदा दाखवून दिलंय की पत्रकारिता ही केवळ बातमी सांगण्यासाठी नसते तर बदल घडवण्यासाठी असते. या बातमीमुळे प्रशासनाला जाग आल्यानं नागरिकांचा न्यायाचा लढा पुढे गेलाय. आता पुढील टप्प्यात प्रशासनाने संपूर्ण रस्त्याचं दर्जेदार डांबरीकरण करावं, योग्य प्रकाश योजना उभारावी आणि दीर्घकालीन दुरुस्तीच्या ठोस उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.